रामकृष्ण हरी. बघा, आज आपण बनवतोय अगदी छान असं घरगुती पनीर बनवणार आहे आपण. त्यासाठी आपण काय घेतलंय बघा, हे आलं आपलं 1 लिटर दूध आहे, हे 2 लिंबांचा रस आहे, हा 1 चमचा कॉर्नफ्लोअर आहे. तर आपण आता हे जे दूध घेतलंय हे आपण छान असं गरम करून घेऊ. बघा, आपलं दूध गरम होत ठेवलंय, आपण आता हे छान असं हलवून घेऊ. आणि आपल्याला विकत्रीचं दूध पनीर भेटतं हो डेअरीमध्ये, पण ते डेअरीतलं जे पनीर आहे त्यात काय वापरलेलं असतं आणि काय नाही हे आपल्याला माहिती नाही. त्यामुळे आपण शक्यतो वेळ असेल तर घरीच पनीर बनवू बरं का. आपण हे छान दूध आता गरम करून घेऊ. बघा, आपलं दूध गरम झालंय, मी छान चमच्याने हलवत राहिली. आता आपण टाकू हे 2 चमचा घेतलेलं लिंबाचा रस. तो लिंबाचा रस अगदी छान असं टाकून आणि हलवून घेऊ परत एकदा. अगदी छान असं मऊसूद पनीर बनतं बरं का आपलं. बघा, दूध लगेच, दूध पूर्ण असं मी तापवलेलं नव्हतं अगोदर, अगदी थोडं असं कोमट चांगलं झालं, थोडी वाफ काढून घेतली आणि लगेच लिंबाचा रस टाकल्यानंतर बघा लगेच थोडं थोडं जाणवतंय फुटायला, फुटतंय आपलं दूध. घरचं पनीर म्हटलं ना खूप छान मऊसूद आणि अगदी काही अगदी मिक्स न केलेलं पनीर बनतं बरं का. तसं डेअरीतही दूध आपल्याला पनीर भेटतंच, पण मग त्यात आपण सांगू शकत नाही नक्की काय बनवलेलं असतं, त्यात काय टाकलेलं असतं ते तर आपल्याला माहिती नाही. बघा, आपलं दूध फाटतंय. मी आता मीडियम गॅस करून एकसारखं हलवून घेते. बघा, असं छान बनतंय बरं का आपलं पनीर. बघा, आपलं दूध छान असं फाटलंय, आपण गॅस बंद केला बरं का. आता हे आपलं ताजं दूध होतं म्हशीचं, 1 लिटर दूध आहे. या 1 लिटर दुधाचं छान पनीर बनतं. 3 ते 4 लोकांना भाजी छान बनते बरं का ह्या 1 लिटर पनीर दुधाच्या पनीरने. बघा, आपण त्यात काही विनेगर वगैरे नाही वापरले, माझ्याकडे लिंबू होतं, मी ते लिंबूच वापरले. हे बघा, झालंय आपलं दूध फाटलंय बरं का. आता अगदी छान असं मऊसूद पनीर बनणार आहे आपलं. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, कुठून बघताय तुम्ही हा व्हिडिओ ते पण सांगा बरं का. बघा, मी आता आहे ना गॅस बंद करून झालाय आपला. बघा, आपण खाली एक भांडं घेतले, त्यात ही चाळणी ठेवली आहे आणि हा छान असा कॉटनचा कपडा आहे, तो कपडा अंथरून घेऊया, ठेवून घेऊ असा. आपण आता हे हळूवार यात ओतून घेऊ बरं का हे, जेणेकरून आपलं पनीर असं वातडं होत नाही. तुम्हाला ही एक खूप महत्त्वाची ट्रिक आहे. जेव्हा आपलं पनीर गरम असतं त्यात थोडं गॅस बंद केल्याच्या नंतर लगेच थंड पाणी ओतायचं. बघा, आपण पाणी ओतलंय. पाणी ओतल्याच्या नंतर काय होतं, त्यात आपलं पनीर पण असं वातड होत नाही आणि जो काही आंबटपणा असेल तो पण निघून जातो लगेच. बघा, आपण पाणी ओतले.
आता हे छान असं आपण एक 5 ते 6 मिनिटं असंच ठेवू बरं का. त्यावरून थोडं असं जड ओझं ठेवायचं. हे जे पाणी नाही आपण ओतणार नाही बरं का. ह्या पाण्यामध्ये प्रोटीन प्रथिने भरपूर असतात. हे पाणी आपल्याला कणिक भिजवायला म्हणजे पीठ मळायला किंवा कढीमध्ये टाकायला चांगलं असतं. तर आता हे पाणी थंड झाल्यानंतर मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि जेव्हा आपण पीठ भिजवू किंवा कढी बनवू तेव्हा आपण हे पाणी वापरू. बघा आपले 5 ते 6 मिनिटं झाले. आपण आता हे पनीर यात काढून घेऊ. आणि ओलसर आहे ते ओलसरच पाहिजे बरं का आपल्याला, पूर्ण असं कोरडं पण नकोय व्हायला. आता आपण हे टाकून घेऊयात. बघा यात आपण टाकणार आहे आता थोडं असं कॉर्नफ्लेअर. हे बघा आपलं आलं हे अर्धा चमचा, थोडं अगदी थोडं, पूर्ण अर्धा चमचा पण नव्हतं, असं कॉर्नफ्लोअर टाकणार आहे. आणि हे छान आपण असं एकजीव करून घेणार आहे बरं का. हे बघा, आणि ते ओलं ओलंच पाहिजे तेव्हाच करायचंय, पूर्ण असं कोरडं पण होऊ द्यायचं नाहीये. याने कॉर्नफ्लेअरने खूप छान पनीर बनतं. असं आपण जेव्हा भाजी बनवतो तर ती भाजीमध्ये हे पनीर सुटत नाही. असंही पण आपण डेअरीचं पनीर आणतो तेव्हा कसं ते अगदी घट्ट असतं, तर आपण म्हणतो हे पनीर घट्ट का असतं, पण ही एक खूप महत्त्वाची ट्रिक आहे. तर यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर टाकलंय. बघा आता आपण हे ना याला छान असा शेप देऊन घेऊ बरं का. झालंय आपलं हे. बघा आता आपण काय करणार आहे, एक ताटली घेणार आहे आणि जो कपडा आपण अगोदर वापरलाय तोच कपडा घेणार आहे, असं दुसरा परत नाही घेणार आहे, तोच कपडा घेणार आहे. खूप छान पनीर बनतं बरं का, तुम्ही पण आहे ना असं पनीर नक्की बनवा. बघा छान असं सेट करून घेणार आहे आपण यात. याच्या आणि खूप छान वड्या पण होतात त्याच्या. आपल्याला आपण जेव्हा कट करतो ना तेव्हा खूप छान बनतं हे पनीर. बघा आता आपण हे 2 ते 3 तासासाठी असंच सेट होऊ देणार आहे, असं झाकून. ते कॉर्नफ्लेअरने अगदी खूप छान असं त्याचं हे बनतं, टेक्स्चर येतं त्याला. आणि एकदम असं घरगुती पनीर जरी आहे पण ते फक्त आपण म्हणतोय घरगुती, पण जेव्हा तुम्ही बघणार तेव्हा अगदी डेअरीतलं पनीर होतं तसंच पनीर बनतं बरं का हे पण. हे बघा आपण आता हे असं ठेवून आणि याच्यावर झाकण ठेवणार आहे आपण. 2 तासासाठी आपण याला असंच सोडून देऊ. बघा आता 2 तास झाले, आपण पनीर काढून घेऊ. कसं झालंय तुम्हाला दाखवते बरं का. किती सुंदर झालंय बघा आपलं पनीर. मी आता प्लेटमध्ये काढून घेऊ आपण याला. बघा किती छान झालंय आपलं पनीर, अगदी छान असं मऊ लुसलुशीत झालंय. असं पनीर तुम्ही घरगुती बनवा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसं झालंय ते.